गावाकडच्या लग्नामध्ये अजूनही बुंदी बनवली जाते. हीच बुंदी आज आपण घरी बनवतो. एकदम छान अशी परफेक्ट चवीची बुंदी तयार होते. परंतु बऱ्याच लग्नामध्ये बुंदी आता ही थोडीशी कमी झालेली आहे. बुंदीची जागा ही गुलाबजामुननी घेतलेली आहे किंवा इतर स्वीट डिशने घेतलेली आहे. परंतु ही पारंपरिक जुन्या पद्धतीची बुंदी आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता, दिसायला अप्रतिम दिसते, खायला इतकी भन्नाट झालेली होती. सेम तेच लग्नातली चव बुंदीला आलेली होती. एकदम मस्त रसरशीत बुंदी आणि कुरकुरीत झालेली आहे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. तर बेसन कोणतंही घेतलं तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बारीक असेल तरी पण चालतं. हे बारीक पीठ घेतलेलं आहे मी, बेसन पीठ एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि खूपच मस्त ही बुंदी तयार होते. एकदा नक्की बनवा या पद्धतीने, एकदम झटपट तयार होते. त्यानंतर किंचित यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, एकदम किंचित टाकायचं, जास्तसुद्धा टाकायचं नाही. त्यानंतर किंचित खाण्याचा रंग टाकलेला आहे पिवळा मी आणि अर्धा चमचा इथे तेल टाकून घेतलेलं आहे. खाण्याचं कोणतंही तेल टाकू शकता बिना फ्लेवरचं. त्यानंतर आता यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे पीठ जे आहे ते कालवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून जास्त पातळ हे पीठ करायचं नाही. पातळ झालं तर बुंदीचा आकार जो आहे तो एकदम वाकडा तिकडा येतो, गोल गोल बुंदी बनवता अजिबात येत नाही किंवा जमत नाही. त्यामुळे पीठ अशा प्रकारे भिजवायचं आहे. एकदम झटपट ही बुंदी तयार होते. नक्की बनवा एकदा या पद्धतीने, जास्त वेळसुद्धा लागत नाही, कमी वेळेमध्ये ही बुंदी तयार होते. त्यानंतर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त कालवून घेतलेलं आहे पीठ. जास्त पातळ करू नका, नाहीतर मग बुंदी वाकडी तिकडी होईल. तर बघू शकता अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. जास्त गोळे वगैरे झाले असेल बेसनामध्ये ते फोडून निघतील. त्यानंतर पुन्हा मी थोडंसं अर्धा चमचा इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर जास्त घट्टसुद्धा करायचं नाही आणि जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे पाहिजे आपल्याला हे पीठ. इथे आपलं पीठसुद्धा आता कालवून तयार झालेलं आहे आणि गोळे वगैरे असतात बेसन पिठामध्ये, लगेच गोळे तयार होतात, त्यामुळे ते सुद्धा फोडून घ्यायचे. आणि आता इथे बेसन आपलं इथे कालवून तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता, अशा प्रकारे लेअर पडल्या पाहिजेत खाली टाकताना. अशा प्रकारचं पीठ आपलं हवं आहे. त्यानंतर आता पीठ तयार झालं आहे तर आपण इथे आता पाक बनवणार आहोत. तर इथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण ही ज्या वाट्या आहेत त्या 2 वाट्या मी इथे साखर घेणार आहे. तर आता 2 वाट्या इथे साखर टाकून घेतली. त्यानंतर एक इलायचीसुद्धा यामध्ये मी फोडून टाकलेली आहे. तुमच्याकडे इलायची पावडर असेल तीसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर आता अशा प्रकारची झारी आपल्याला हवी आहे, तर जे आपण घरी वापरतो तीच घ्यायची आहे. तुमच्याकडे नसेल तर चाळणी राहते अशाच होलची, तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाक करायला ठेवलेला आहे एका गॅसवरती, तर दुसरीकडे मी कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. थोडंसं पीठ टाकून बघितलं, तेल परफेक्ट गरम आहे. त्यानंतर बुंदी टाकताना गॅस हा कमी ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे झारी घ्यायची आणि त्यावरती बेसनाचं मिश्रण टाकून घ्यायचं. चमच्याने वरच्या साईडने दाब द्यायचा आणि अशा प्रकारे गोल गोल राऊंड फिरवायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे बुंदी ऑटोमॅटिकच खाली पडते. गॅस कमी ठेवायचा या वेळेला. तर बघू शकता किती छान अशी गोल गरगरीत आपली इथे बुंदी तयार झालेली आहे. आणि आता कमी गॅसवरती आपला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे मी एकदा टाकून घेतलेली आहे आणि आता हिला आलटून पलटून आपला मस्त अशी हलवून घ्यायची आहे. जास्त लालसुद्धा करायची नाही, थोडीशी कुरकुरीत रंग बदलायला लागला की लगेच बुंदी काढून घ्यायची, नाहीतर मग खूप जळकट लागते ती. तर इथे अशा प्रकारे बुंदी आपली तयार झालेली आहे. मी आता काढून घेणार आहे. खूपच मस्त ही बुंदी तयार होते, नक्की बनवा, लग्नातील फिलिंग येईल खाल्ल्यावरती. अजूनही गावाकडे अशा प्रकारची बुंदी लग्नामध्ये केली जाते. खूपच मस्त ही बुंदी तयार होते. तर बघू शकता इथे बुंदी आता तळून तयार झालेली आहे. आता मी हिला काढून घेते आणि दुसरीही तुम्हाला करून दाखवते. खूपच मस्त झालेली बुंदी सगळ्यांना खूप आवडली. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदम झटपट ही बुंदी तयार करून बघा. तर आता एक बॅच मी काढून घेतली, दुसरीसुद्धा यावरती टाकून घेणार आहे. तर मिश्रण टाकायचं झारेवरती अशा प्रकारे गोल गोल फिरवायचं, ऑटोमॅटिक बुंदी खाली पडते. आणि मिश्रण टाकल्यावरती झाऱ्या आपला लांब घ्यायचा नाही, तर जसं आपण मिश्रण टाकतो जागेवर ठेवायचं आहे, जेणेकरून बुंदी लांब होणार, एकदम गोल येईल. तर बघू शकता मी दुसरीसुद्धा तुम्हाला एकदा करून दाखवलेलं आहे. किती झटपट ही बुंदी तयार होते, नक्की बनवा या पद्धतीने. तर आता मी दुसरासुद्धा बॅच यामध्ये टाकून घेतलेली आहे. कमी गॅस ठेवून बुंदी छान आपली कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर यामध्ये सोडा वगैरे अजिबात टाकायचा नाही, सोड्यामुळे बुंदी जी आहे ती नरम पडते, मऊ होते. तर आता दुसरीसुद्धा बुंदी इथे माझी आता तळून झालेली आहे. आपला पाकसुद्धा तिकडे शिजत आहे, म्हणजेच उकळत आहे. तर आता बुंदी आलटून पलटून दोन्ही साईडने मस्त अशी आपली तळून झाली पाहिजे आणि जास्त लवकरसुद्धा काढायची नाही, नाहीतर मग नरम पडते आणि कच्चा वास येतो बुंदीचा. त्यामुळे कमी गॅस ठेवून छान अशी हलवत राहायची आहे. खूप नाजूक असते तेव्हा जळण्याची शक्यता असते, जास्त कडक तेल असेल तर. इथे मी दुसरीसुद्धा बॅच काढून घेतलेली आहे. बघू शकता किती छान अशी बुंदीचा कलरसुद्धा झालेला आहे आणि एकदम गोल गरगरीतसुद्धा झालेली आहे. तर आता मी अशाच प्रकारे सगळी बुंदी जी आहे ती बनवून घेणार आहे. तर पाकालासुद्धा आपल्या मस्त उकळी आलेली आहे. आपण बघूयात, थोडासा पाक आपला चिकटसर झाला की गॅस बंद करायचा आहे, जास्त पातळसुद्धा ठेवायचा नाही. तर बघू शकता थोडासा चिपचिप व्हायला लागला की लगेच बंद करायचा. बुंदी सगळी इथे बनवून तयार झालेली आहे. तर आता हिला तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत अशी बुंदी, गोल गरगरीत बुंदी झालेली आहे. आता आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. कोमट असताना पाकामध्ये ही बुंदी आपल्याला टाकून घ्यायची आहे. खूपच मस्त ही बुंदी तयार झालेली आहे. बघू शकता दिसायला भन्नाट दिसते, खायला तेवढीच भन्नाट चवीची आहे.
जास्त काही सामानाची गरज लागली नाही, जे घरामध्ये अवेलेबल आहे त्यामध्ये आपली बुंदी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर आता पाकामध्ये थोडा वेळ ठेवायची आहे 10-15 मिनटं आणि नंतर ही बुंदी जी आहे आपण काढून घेणार आहोत पाकातून. तर पाक भरपूर आहे अजून आणि आपली बुंदीसुद्धा छान अशी भिजलेली आहे. तर आता 15 मिनटानंतर मी ही बुंदी जी आहे काढून घेणार आहे. तर झाराच्या सहाय्याने अशा प्रकारे आपली बुंदी आहे मस्त काढून घ्यायची आहे. बघू शकता किती छान अशी मस्त चमचमीत ही बुंदी तयार झालेली आहे. एकदा नक्की बनवा, खूपच सोपी पद्धत आहे बुंदी बनवण्याची, खूपच छान चवीची. लग्नात जी बुंदी असते ती चव ह्या बुंदीला येते. तर आता अशा प्रकारे काढून घ्यायची एका प्लेटमध्ये आणि अशी सुकवायला ठेवायची आहे. सुकवायला म्हणजे असं ठेवून द्यायची, ती ऑटोमॅटिक सुकेल. बुंदीतला सगळा पाक खाली निथळून घ्यायचा, म्हणजे बुंदी अगोदरच पाक ते मुरलेला आहे बुंदीमध्ये. बघू शकता किती छान अशी चमचमीत आपली बुंदी दिसत आहे. कलर खूपच छान आलेला आहे बुंदीचा, एकदम परफेक्ट. तर आता ही बुंदी जी आहे अशीच ठेवून देऊयात एक 15 मिनिटांसाठी. पाक पूर्ण काढून घ्यायचा, पाक यामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर मग बुंदी जास्तच मऊ पडते. कुरकुरीत झालेली आहे आणि रसरशीतसुद्धा झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आपली ही बुंदी जी आहे ती दिसत आहे, एकदम रसरशीत आहे. बघू शकता, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती रसभरी झालेली आहे आणि दिसायलासुद्धा खूपच मस्त दिसते, एकदम छान झालेली आहे. चवसुद्धा भन्नाट आलेली आहे या बुंदीची. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बुंदी नक्की बनवा. तर बघू शकता किती मस्त दिसत आहे, खायला तीच चव होती आणि खूपच छान अशी बुंदी तयार झालेली आहे. कुठे वाकडी तिकडी सुद्धा नाही. तर मी चमचासुद्धा घेऊन दाखवतो तुम्हाला किती रसरशीत झालेली आहे. पूर्ण पाक मस्त मुरलेला आहे आणि वरून कुरकुरीत देखील आहे. तर अशा प्रकारची बुंदी नक्की बनवा, मुलांनासुद्धा खूपच आवडेल अशा प्रकारची बुंदी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.